चला तर गाईज, नेहमीप्रमाणे आपण निघालो उंडगे गिरा करायला. आणि हे बघा आपले नेहमीचे मेंबर, त्यात आज एक नवीन मेंबर वाढलाय. हे बघा ही येडी बघा. आज नेहमीप्रमाणे आपण निघालोय फिरायला मार्केटला. हाय, हे उंडगा पोर आमचा.
एक राऊंड मारून आलो माहिती आहे का खालून.
हाय.
फोन मागे ठेवलाय कोणतरी टाकलाय.
तर आपण पोचलो आता मार्केटला. मार्केटला आले आले तर सगळं भाजी वगैरे होते. तर मग आपण वांगी घेतलेली, पाव किलो वांगी घेतली आपण. वांगी घेऊन झाली त्यानंतर मग इथं डांबे वगैरे दिसले. डांबे बघत होतो पण पाहिजे तसे ना आपल्याला भेटले, कारण घ्यायचं म्हटलं तर चांगले टिकले पाहिजेत ना.
लागणे पुढे
आपण आज घेणार आणि दोन दिवसात खाणार, त्यामुळे डांबे नाही मागितलेले.
घेत आहे तर पुढे
त्यानंतर आम्हाला दिसले इथं ब्रश वगैरे दिसले. आम्हाला पाहिजे होता ब्रश, कारण पावसातनं लादी वगैरे पूर्ण शेवाळी पकडते लादीला, त्यामुळे ब्रश पाहिजे होता. पाय वगैरे स्लिप मारतात नाही तर आलो आणि ब्रश घेतला आम्ही.
घेत आहे.
तर मग थोडा पुढे आलो, त्यानंतर आम्हाला इथं काळी मिरी वगैरे दिसली, काळी मिरी घेतलेली. घरी सगळे आजारी पडले, सगळ्यांना खोकला वगैरे लागले, त्यामुळे काळी मिरी घेतलेली. घरगुती गावठी उपाय, काळी मिरी खाऊ, खोकल्यावर मस्त बरं वाटेल. नंतर त्यात अजून असे भरपूर काय काय प्रकार होते, ते मस्त एक पद्धतशीर लावलेलं होतं. छोटे छोटे ग्लास होते, मस्त वाटलं बघायला पण आणि सुंदर दिसत.
हे बघा, तर आपण आता आलो गार्डन मध्ये. हे बघा येडी, ही बघा कशी मजा करते गार्डन मध्ये.
तर आजोबा मस्त की व्यायाम करत होते पद्धतशीर, सगळे मस्त की पद्धतशीर व्यायाम करत होते.
सुंदर असं प्रकारचं गार्डन आहे.
हे बघा लहान लहान पोरं मस्त की आनंद घेत होते.
ही लहान पोरं बघा,
आणि ही आमची लहान पोरं सर्वात, हे बघा लहान पोरं सर्वात सर्वात म्हणजे लहान पोरं ही आमची लहान पोरं आहेत सर्वात एकदम.
हे बघा ही लहान पोरं, लहान पोरं,
कसं काय करतात ते आम्हाला माहिती नाही ह्यात, पण आम्ही जाणार, काहीतरी करणार, तिथं उघड्या गिऱ्या करणार एवढं माहिती आहे आम्हाला.
लहान पोरं.
तर काहीच केलं नाही, काही जाऊन फायदा नाही, बसून फायदा नाही. हा इथं गिरगिरे फिरवतोय चाका फक्त, ह्याला काय जमायचं नाही, काय करायचं बघतोय कसं फिरवायचं काय, तर काय जमलं नाही.
हे बघा इकडे बघ रे, हे पिशव्या सांभाळणारा माणूस आमचा.
मग तिथून उठला. हा नमस्कार सर. नंतर नंतर म्हटलं हे सगळं मजा करतायत, आपण का नको मजा करूया, मग चला आपण पण मजा करूया थोडं. आपण पण मजा केलेली मस्तपैकी. मला काही माहिती नव्हतं, आजोबा सांगत होते मला हे असं फिरायचं असं, आजोबा शिकवत होते. तिथून तर सोडलं, मग थोडं पुढे आलो तर हे दिसलं इथं. हे आम्ही केलं होतं, सहलीला एकदा गेलो होतो तेव्हा हे केलं होतं. तुला आता पण करूया, थोडी लाईफमध्ये आपण पण एन्जॉय केली पाहिजे. त्यानंतर ह्याला काय म्हणतात ते मला माहिती नाही. हे असं करायचं होतं, हे एवढं दिसून येत होतं त्याच्यातूनच म्हटलं करूया जरा, बघूया जमताय का आपल्याला. जमत होतं थोडं थोडं, काहीतरी करून दाखवूया बोललो, जमलं हे थोडं थोडं. त्यानंतर थोडा पुढे आलो आणि आपल्याला दिसले हरिण आणि गेंडा. हे एक शिंगीवाला गेंडा, आपल्या गावाकडे त्याला गेंडा म्हणतात. त्यानंतर इथं भली मोठी मगर आहे आणि त्यात मगर काय जिती नाही, पण मासे याच्यात आहेत ते जिते आहेत मात्र. हे बघा केवढं मोठी मगर आहे, असं वाटतं की खरीच मगर आहे ती, पण ही खरी मगर नाही, खोटी आहे. आमची दीदी मस्त की मजा घेते त्या रेलिंगला धरून मासे वगैरे. थोडा पुढे आलो आणि आपल्याला दिसला जिरफ. लय खूप मोठा जिरफ आहे.
मस्त की गवतात ठेवलंय त्याला, मस्त लय मोठं म्हणजे दिसायला लय मोठं दिसतंय. तर या घाटकोपर भटवाडीतलं लय मोठं गार्डन आहे, मोठं आहे, लय भरपूर मोठं आहे, पुढपर्यंत आहे, पण ते एवढं काही मी तुम्हाला दाखवत नाही, आता थोडंसं दाखवतो.
चलो तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आपला इथेच थांबूया. चलो बाय बाय. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.